सातपूर आय.टी.आयच्या माजी प्राचार्यांचा गजब कारनामा, बनावट बिले सादर करत केला लाखोंचा घोटाळा. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील तत्कालीन प्रभारी प्राचार्यानं बनावट बिले सादर करून 19,50,682 रुपयांचा घोटाळा केला आहे. याबाबत सातपूर पोलीस ठाण्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं प्राचार्यांसह त्यांच्या दोन वेंडरवर गुन्हा दाखल केला असून त्यांना लवकरच अटक होण्याची शक्यता आहे. वसतिगृहासाठी लागणाऱ्या साहित्याची मागणी करून ते खरेदी न करता फक्त बिले सादर करून ती वटवून संशयितानं भ्रष्टाचार केल्यानं एसीबीने फिर्यादीत नमूद केलं आहे. सुभाष मारुती कदम असे तत्कालीन प्रभारी प्राचार्याचं नाव असून तो सन 2017 ते 18 या कालावधीत सातपूर आयटीआय येथे कार्यरत होता. तर कदमला साहित्य पुरवठा करणाऱ्या गेटवे सिस्टीमचे संचालक रोशन बदान आणि गोकुळ पुरकर व इतरांची चौकशी लवकरच सुरू होणार आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे काही दिवसांपूर्वी सातपूर आयटीआय मार्फत वसतिगृहातील साहित्यांच्या खरेदीत कदम यांनी झोल केल्याचा तक्रार अर्ज प्राप्त झाला होता. या अर्जाची दखल घेऊन एसीबीच्या पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालवणकर घारगे यांनी पोलीस उपअधीक्षक अनिल बडगुजर, वैशाली पाटील आणि नरेंद्र पवार यांना तपास करून सखोल तपास करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार पथकानं तक्रारीचा तपास केला असता सुभाष कदम आणि केंद्र शासनाच्या जेईए पोर्टलवर नोंदणी केलेल्या साहित्याचं गेटवे सिस्टीमचे संचालक आणि पुरवठादार रोशन बदाम आणि गोकुळ पुरकर यांच्यातील आर्थिक व्यवहार संशयास्पद आढळून आले. तर यात बनावट बिले तयार करून ती मंजूर केल्याचं आढळून आलं. त्यानुसार पुरावे मिळाल्यावर उपअधीक्षक वैशाली पाटील यांनी सातपूर पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदविली. त्यानुसार संशयितांवर आर्थिक अनियमितता, शासनाच्या रकमेचा अपहार, फसवणूक आणि भ्रष्टाचाराचा गुन्हा नोंदवला आहे. सुभाष कदम यानं प्राचार्य पदाचा गैरवापर करून शासकीय संकेतांप्रमाणे काम न करता मनमानी केली. आयटीआयच्या अखत्यारीतील वसतिगृहात खुर्च्या, लाकडी व लोखंडी पलंग, कॉट, चादर, उशी व इतर साहित्य मागवण्यासाठी कदम यांनी बधान व पुरकर यांच्या मदतीनं केंद्राच्या जेम पोर्टलवर खरेदी प्रक्रिया पूर्ण केल्याचं दाखवलं. बधान व पुरकर यांनी स्पेसिफिकेशन प्रमाणे साहित्याचा पुरवठा केला नसतानाही, कदम यांना ही बाब माहिती असतानाही संगनमत करून त्यांचा फायदा करून शासनाच्या 19,50,682 रुपयांचा अपहार केला. अधिक तपास उपाधीक्षक बडगुजर करत आहे. वृत्तसंकलन विभाग, Maharashtra 24 news, Nashik.